पाटील कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा समोर समोर कुस्तीला सुरुवात झालेला आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही आक्रमक पैलवान आहेत दोन्ही नाही गाढ अनुभव आहे स्पर्धेचा कारण राज्य राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धा लढलेले पैलवान आहेत दोन्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत लढलेले एकच एक थांबा कृपया आपल्याला विनंती आहे हा अनलिगली होल्ड स्वीकारला जात नाही याची नोंद घ्या परत एकदा समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय अजूनही काही घडलेलं नाही थोडासा आक्रमक आणि बेस सावध अशीच कुस्ती म्हणावी लागेल खाली खेचण्याचा प्रयत्न होता तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पैलवानांचा आणि मिळालेले एक मुंबईकडून लढतोय तर एक नांदेड नांदेडकडून लढतोय दोन्ही आधीचे महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झालेल्या धोनी पैलवान आक्रमक लढणारे आहे ख्याती असणारे पैलवान आहेत खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय अजूनही काही घडलेलं नाही परत रेडला वॉर्निंग दिलेले पहिल्या एक मिनिटामध्ये दोन्ही पैलवानांना वॉर्निंग झालेले बघा रेड लाही वॉर्निंग झालेलं आहे ब्ल्यू लाई झालेला आहे धोनी माझी महाराष्ट्र केसरी पैलवान खाली खेचण्याचा प्रयत्न होता एक मिनिट का चॅलेंज कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू चे कोच एकच जन थांबा परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे डोक्याला डोकं लागलेलं आहे ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे दोन्ही पैलवानांचा सावध आणि तेवढाच आक्रमक पवित्रा खाली खिचून घेण्याचा प्रयत्न आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेडन बघूया काय घडतय पहिला हाफ सुरू आहे ओहो परत दोन गुणाची के कमाई केलेली आहे ती रेडनं फारंधवाल धावची सुंदर पकड होती बघा पत्रकार बंधू नोंद घ्या कोणते छाक मारण्याचा प्रयत्न आहे तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पृथ्वीराजचा चार झेरो स्कोर सुरू आहे परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे समोरासमोर एक भक्कम आघाडी बनाव लागेल रेड कड चार झेरो न कुस्ती सुरू आहे दोन्ही पैलवान गाढ अनुभव असणारे पैलवान आहेत परत काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय ब्ल्यू तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा कुस्तीची जवळजवळ सव्वा दोन मिनिटे संपलेले आहेत पहिली फेरी आहे चार झेरो गुण फलक आहे हजारो कुस्ती शेवटी साक्षीने या ठिकाणी मातीतला एक नंबर आणि मॅट वरला एक नंबर अशी महाराष्ट्र केसरीची मानाची लढत होणार आहे खाली खेचण्याचा प्रयत्न होता ब्ल्यूचा ब्ल्यू थोडा आक्रमक झालेला आहे खाली खेचण्याचा सुंदर प्रयत्न खेमे करण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी दोन्ही पैलवाने योगायोग असा आहे महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत एकेरी पट काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा समोरासमोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि वेळ आहे तीस सेकंदाची विश्रांती आहे पहिल्या तीन मिनिटामध्ये फलक असा आहे रेड चार ब्ल्यू झेरो हा कृपया आपल्याला विनंती आहे ब्ल्यू दोघच या कृपया श्वास रोखून यादव सर ढमाल पृथ्वीराज पाटील मुंबई विरुद्ध चार झिरो न कुस्ती सुरू आहे बघा आक्रमक कुस्ती करण्यात वाक्यभार असणारे दोन्ही खेळाडू आहेत आणि तीस सेकंदाची विश्रांती संपलेली आहे परत तीन मिनिटाच्या कुस्तीमध्ये काय घडत आहे काय सांगता येत नाही काहीही घडू शकताय शेवटी कुस्ती आहे शेवटच्या क्षणापर्यंत काही घडू शकत आहे आणि कर्जच्या हजारो कुस्ती शेवकऱ्यांच्या साक्षी नाही या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये मानाच्या सासष्टाव्या महाराष्ट केसरी गदेसाठी कोण लढणार आहे याचा फैसला तीन मिनिटामध्ये होणार आहे बघा परत आक्रमक पवित्रा घेतलेला आहे फिलीवन काके तात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल आणि तेवढाच भक्कम बचाव ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आणि एका गुणाची कमाई केलेली आहे ते फ्ल्युन केलेली आहे काय बडा तर दम बडा कुस्तीमध्ये दम महत्वाचा असतोय काकीत हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे तीन बोळी डावाची सुंदर पकड आहे बघा परत दोन गुणाची भक्कम आघाडी म्हणावी लागेल पृथ्वीराजगड परत दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे चार सात कुस्ती सुरू आहे आणि चितपट कुस्ती झालेली आहे पृथ्वीराज पाटील अंतिम फेरीमध्ये लढणार आहे मुळी डावावरती पत्रकार पृथ्वीराज पाटील आणि वेताळ शेळके काही या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा फैसला होणार आहे मुळी डावावरती चितपट कुस्ती मारून पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरीच्या अंतिम फेरीमध्ये लढणार आहे वेताळ शेळके आणि पृथ्वीराज पाटील अशी लढत होणार आहे सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी साठी पत्रकार बंधू नोंद घ्या अगदी आक्रमक कुस्ती राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाढ अनुभव असणारे दोन्ही पैलवान एका ठिकाणी लढलेले आहेत अहिल्यानगर आणि कर्जत जामखेडच्या हजारो कुस्ती शौकिरांच्या साक्षीने या ठिकाणी लढत होणार आहे खरोखरच दोन्ही पैलवानांचं अभिनंदन करा पहिल्या हाफ मध्ये रेड कॉस्ट्युम आक्रमक होता आणि चार गुणाची कमाई केलेली होती दुसरी आप मध्ये ब्ल्यू आक्रमक झाला आणि परत एकेरी पट काढून खाली घेऊन मुली सुंदर पकड धरली आणि त्यामध्ये थोडस रेड कास्टूम शिवराज राक्षे जखमी झालेला आहे डॉक्टर आपण तात्काळ येऊन त्या ठिकाणी उपचार करायचे आहेत पंच सरपंच आणि कंट्रोलर सर्वांच अभिनंदन आहे अत्यंत खूप चांगल्या कुस्तीचा निकाल लागलेला आहे टाळ्या वाजून अभिनंदन करा पृथ्वीराज पाटीलच या ठिकाणी महाराष्ट्र केसरीच्या मानाच्या गाण्यासाठी लढणार आहे त्याच्या बरोबर लढणार आहे तो वेताळ शेळके माती मधून पहिला आलेला विनंती पवन सत्यानं किलो अंतिम फिरी पहिला थांबवा जरा दोन मिनिट खालचा थांबवा शेवट मिनिट थांबवा जरा आता कुस्ती झाली बघा दोन मिनिट क्लश कुस्ती परत रिपीट लावा हा राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गाडा अनुभव असणारे दोन्ही पैलवान होते दमाळ सर रिपीट लावायचं आहे का रिपीट लावायचं रिपीट लावा ओके